जी बाप्पा बुद्धी आणि निसर्गाची देवता आहे, त्या बाप्पाची सेवा करताना आपण आपली बुद्धी गहाण ठेवतोय का? म्हणजे बाप्पाची मूर्ती करताना प्लॅस्टर ऑफ पॅरिसची बनवायची, त्याच्यावर केमिकलचे असंख्य घाणेरडे रंग वापरायचे, बाप्पाची उदबत्ती, धूप यामध्ये सुद्धा केमिकल, बाप्पाचा हार, डेकोरेशन हे प्लास्टिकचं, बाप्पाचा प्रसाद सुद्धा केमिकलने भरलेला. मग अशी सेवा करून बाप्पा आपल्याला प्रसन्न होईल का? मोरया मोरया मी बाळ तहाने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी असं म्हणायचं आणि खरं तर बाप्पावर अन्याय करायचे. ज्या देवाने आपल्याला निसर्गाचं संवर्धन करा असं सांगितलंय, तो देव निसर्ग उद्ध्वस्त करेल का? आपल्या पूर्वजांनी आपल्याला बाप्पाची मूर्ती लहान आणि मातीची करायला सांगितली. अशी मूर्ती जेव्हा आपण विहिरीमध्ये, तलावामध्ये किंवा नदीमध्ये विसर्जित करतो, तेव्हा ती मूर्ती आपली नदी, माती सुपीक करण्यास मदत करते. पूर्वजांनी हा सुरू केलेला उत्सव आत्ता कोणत्या थराला पोचलाय? मुळात या उत्सवामागचं विज्ञान तरी आपण समजून घेणार आहोत की याला फक्त दंगा आणि मस्तीपर्यंतच मर्यादित ठेवणार आहोत. आपण जर आपल्या पुढच्या पिढीला याचं विज्ञान समजून सांगितलं नाही तर असे उत्सव काही काळाने बंद होतील अशी भीती जरूर वाटते. आपण सगळ्यांनी आपला बाप्पा जास्तीत जास्त पद्धतीने इको फ्रेंडली करण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे आणि तरच हा बाप्पा आपल्याला प्रसन्न होईल आणि त्यामागचा हेतू साध्य होईल. आपल्याला याबद्दल काय वाटतं? धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.